नमस्कार, दुपारचे 12 वाजत आहे. आज 30 june. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये खूप जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये कमी राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे आपल्याला बघायला मिळू शकतात. थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांचा जो काही मुख्यत्वे करून पूर्व परिसर आहे, अहिल्यानगर शहराचा आसपासचा परिसर, या भागांमध्ये आजही वारे बघायला मिळतील. ताशी 15 ते 30 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, जे काही ढगाळ वातावरण किंवा जे काही पावसाचे वातावरण बनेल, हे वातावरण पूर्वेकडे आपल्याला सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे या परिसरामध्ये तुरळक भागामध्येच पावसाची शक्यता आहे. कमी ठिकाणी या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नंदुरबार, शिरपूर, शेंदवा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर राहील, कारण की गुजरात आणि गुजरातच्या आसपासच्या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना आपल्याला बघायला मिळत आहे. जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये, पाचोरा या भागांमध्ये पावसाचा जोर आज राहील. काही काही ठिकाणी आज जोरदार पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. तसेच इकडं कन्नड, सिल्लोड वगैरे या भागांमध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मुख्यत्वे करून मराठवाड्यात देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला पावसाचे वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर आसपासचा परिसर हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना हलका ते मध्यम, परभणी, हिंगोली हलक्या मध्यम पावसाची शक्यता या परिसरामध्ये आहे. तसेच इकडं माजलगाव, त्याचबरोबर पाथरी, परभणी, गंगाखेड या परिसरामध्ये बरेच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. लातूर, नांदेड आणि धाराशिव या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. काही काही ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे. काही ठिकाणी सर्वदूर असा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये थोडासा एकदम दक्षिणेचा भाग आहे तो विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये काही परिसरामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. हलक्या पावसाचे वातावरण नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, तर एक उत्तरी जो परिसर आहे या परिसरामध्ये सर्वदूर असे काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे काही ठिकाणी सर्वदूर असा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, तर काही भागामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पुणे, अहिल्यानगर तसेच सातारा, सांगली, कोल्हापूरचा हा जो परिसर आहे, हा जो पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कारण रात्रीपर्यंत काही भागामध्ये वाऱ्याचा वेग या परिसरामध्ये कमी होईल. ताशी 5 ते 10 किलोमीटर या वेगाने वारे वाहतील, त्यामुळे काही काही ठिकाणी हलका पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकणामध्ये आज पाऊस जोर धरणार आहे. जवळजवळ संपूर्ण कोकण विभागामध्ये पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस घाटमाथ्याच्या ठिकाणी आपल्याला मुख्यत्वे करून बघायला मिळू शकतो. सावंतवाडी, राजापूर आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, मगजन तसंच इकडं साखरपा, पटाण, गुहागर या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, पालघर, ठाणे या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मोटोला, मलकापूर, जामनेर या भागामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जळगाव, जामड, बुऱ्हाणपूर, सावडा या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील संध्याकाळपर्यंत. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. काही काही भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. हलका पाऊस आपल्याला सर्वदूर काही काही ठिकाणी आपल्याला या परिसरामध्ये नांदेड, लातूर तसेच चंद्रपूर, विदर्भ, दक्षिण विदर्भाचा भाग, गडचिरोली वगैरे या भागांमध्ये देखील काही काही ठिकाणी सर्वदूर असे हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती आत्ताची महत्त्वाची दुपारनंतरची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि आपल्याकडे कसे वातावरण आहे याविषयी कमेंट करा. आपला गाव आणि तालुका अवश्य कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.